चुरमा म्हणतात त्याला.
आणि कावा तुला तर रोहिणीला बर्फी म्हणलं असं काव ना बाई?
इकडं बर्फी म्हणते पण बर्फी म्हणलं.
आणि तू दादा चोरमा म्हणली ना.
माझ्या सासूने जे बी केलं ते आवडतं मला.
अरे बाप्पा. नमस्कार सगळ्याला, कशा आहे सगळं? आता तुम्हाला तर माहिती मी इकडे येईल म्हणून. आणि आता तुम्हाला जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी ना की आपला जो रुद्र आहे ना तो की इकडे ना एक बिमार पडतोच, आणि तसं त्यांच्या घरी सुद्धा आहे. म्हणजे कसं त्यांच्या घरी जेव्हा केव्हा कार्यक्रम असला तर हे दोन नमुने, हे एक आणि आमचा रुद्र एक. बघा कालपासून तापी आली बरं.
खायला नाही देत जाते बरं.
नाही अजून आली.
काय म्हणते त्याच्यात?
माहिती आहे की बा ताप बी आलेली आहे आणि डोळ्याला मांजर
प्लास्टिक
तुला किती खाल्लं ते सांग आता.
मी थोडी खाल्लंय.
काय बोलतो राव.
भाऊ तुला सांगू का मी, आई तुला 1 रुपये देतच जाय आणि याला 1 रुपये देत जाय. आणि हा ताई काय करता माहिती काय, दोघं जण गेले दुकान कोमल की चिठ्ठी खोलायची 1 रुपयाची, 1 रुपयाची चिठ्ठी खोलली की एका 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 रुपयामध्ये सात सात चॉकलेट खुलत जाईल.
टच कर मनीष त्याच्यावर.
किती? सात सात चॉकलेटी. आणि आम्ही खोलत होतो, आम्हाला एक एकच खोलत जाय हो.
ते आली राधिकाबाई.
आली का?
राधाबाई आली तर तुमचा व्हिडिओ घ्या ना बाबा.
या बाई.
राधाबाई बोलतच नाही बाबा जास्त.
हा वा, तुमच्याकडे काही कार्यक्रम गिरक्रम करता की नाही तुम्ही? आम्हाला बोलता की नाही?
वेळ आहे ना अजून.
काय वेळ आहे अजून म्हणता बाई?
करू ना कार्यक्रम.
करू का आता लग्नाचा बड्डे करणार का मोठा? मग मोठा करसान ना? बरं येऊ मग आम्ही. हा बोला सांग की नाही पण की घरात घरात केक कट करसान तेच म्हणलं.
ते नाही बोलत कोणाला.
हं?
ते नाही बोलत कोणाला.
नाही का?
त्यांना जमत नाही आपण.
हो का बाई, मला माहितीच नाही. आता तुम्ही म्हणसा हे काय चालू आहे यांचं, तर ओम भैया आज ज्यूस करणार आहे. कशा कशाच आहे मॅडम?
मिक्स ज्यूस आहे आज.
का कोमल आज साडी तर काय मस्त दिसते. ओ my हो,
कुठून घेतली सांग ना कोमल.
कुठून घेतली साडी तू ना?
भावाने दिली.
भावान दिली का? मस्त मस्त साड्या नेसता बाई तुम्ही. तुमच्या भाऊला माहित नाही का तुम्ही ड्रेस घालता म्हणून?
ही माझी चॉईस.
पण कोमल तुला खरी गोष्ट सांगू का मी? हं? तुला राग येईल पण खरी गोष्ट सांगते, तू साडीमधले बसलेस.
चांगलं आहे ना मग राग कुठे?
हा आणि हे मॅडम आहे की तुम्ही साडी चांगला यायचं, तुम्ही ड्रेसच घालतच जा, तुम्ही ड्रेसमध्ये मस्त वाटता.
तुम्ही कसं चांगलं आहे?
आम्ही साडी तर चांगली असतो बाई, आम्हाला साडीच आवडते. तुम्ही काय बी म्हणा, आम्ही साडीच नेसू, कारण की आमच्या खेड्यागावात चालत हं?
बाहेर साडी घालायची.
आम्ही बाहेरच राहतो, आम्ही असं कोण घरात राहतच नाही, आम्ही दारीच असतो.
मशीन बंद होत नाही का गं?
हा?
ही तोंडाची मशीन बंद नाही होत. ही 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 मशीन बंद नाही होत का?
नाही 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 ना.
कस का?
पचत नाही रे भाऊ मला. का मला की भाषे चांगला लागा नाही बाबा, काय करा. औषध घेतलं आता.
कर बरं तिची
पिऊ आणि रितू झोपली.
तिची टक्के बाय बरं.
कशी करता चेक?
ते बटन दाब ना.
हे हे खोलतोच आहे.
हे काय मामाच्या
टाक तिच्या
काय बघा.
झालं का?
बागला.
अजून करू दोन तीन.
टाक ना.
नाही, वर वर हात कर, हात वर कर.
सगळ्यांना देऊन टाका, संपून टाका, संपून टाका.
हा सगळे खाली कर.
दाब.
ठेवू नका.
मग सगळ्यांना देऊन टाकू ना.
हा खाली कर हात.
हा, ठेवू नका, खराब होतं.
बरंच पाहिजे, बरंच पाहिजे,
आता बघू आपण परीची ताप
बरं फायन वाटतं फ्रीज मध्ये. बरफ ठेवलाय ना, ठेवलाय ना.
बरं काढून द्या बाहेर.
कशा कशाच करणार आहे. अरे थांब बाळा, चिकू सफरचंद अंजीर बी आणले का?
सफरचंद, चिक्कू, अंजीर. हो.
आंबा टाकता नाही का?
आंबा बी, आंबा बी टाकणार, आंबा बी टाकणार आहे.
आंबा नाही टाकणार. नको, आंब्याने वेगळी चव येईल.
अगं नाही, मिक्स ज्यूस असतो का मला आंबा असतो त्यात.
या ना मॅडम इकडे या की हो तुम्ही. नाही काऊन आता काय? अरे मोबाईल पण पडायला आमचा राम मामाचा काय करता
हा.
घे रे मग व्हिडिओ अपलोड झाला.
हा.
तर चला आता आपण ज्यूस कसं करतो पाहूया. आणि ज्यूस करायचा तुम्हाला सांगते मी काय काय टाकायचं काय काय नाही. जसं मी नाही सांगणार, आपला उमाय सांगणार आहे. आणि आज तुम्हाला घरामध्ये वेगळं वातावरण दिसत असेल तर का बरं तुम्हाला समजणार असेल. कोमल पा काय खुश आहे, काहून खुश आहे तुम्हाला समजणार आहे. कोमलची मम्मी आलेली आहे आणि कोमलच्या मम्मीने काय काय आणलं खायला? कोमल काय ते?
चुरमा म्हणतात त्याला. सुरमई आहे, गुळ आंबा आहे.
आणि का वा तुला तर रोहिणीला बर्फी म्हणलं असं काहून ना बाई?
इकडं बर्फी म्हणते, पण बर्फी म्हणलं.
आणि तू दादा चोरमा म्हणली, असं चालणार नाही बरं आहे बघा. आणि हे काय आणलेले काय आहे काय?
गुळ आंबा. मीठ आणा भाजी. आहे ना, आणलं ना.
रोहिणी जेवण करायला तिकडं ते लेकी बशी चालू आहे चालू आहे.
जेवली. झालं. या सगळ्यांनी जेवायला.
तर या सगळेजण जेवण करायला कोमलनं तुम्हाला हे केलेलं आहे, काय करले आमंत्रण दिले का होतं लेकीचा वारसा आहे म्हणतात, तुला आमंत्रण दिलं काय सगळ्याले?
निमंत्रण दिलं ना.
जल्दी एकदा अजून एकदा मग.
या सगळ्यांनी रितू आणि पियूच्या बारशाला.
आणि हा रितू आणि पिऊच्या बारशाला.
कधी
आणि आम्हाला की रितून पिऊसाठी मी एक नाव चूज केलेलं आहे दोघी बहिणीसाठी, पण ती या दोघी देराना जेठाला वाटतं की नाही काय असं ठेवता की नाही ठेवत म्हणून, पण मी सांगू की नाही सांगू मला तुम्ही कमेंट करा बरं. मी जर का आता हा व्हिडिओ आपला 5-6 वाजता सुटणार आहे, तुम्ही लवकर लवकर कमेंट करा मराठीमध्ये. जर मला ते वाटलं की ताई तुम्ही नाव सांगा ह्या ठेवतील तर मी नाव सांगेन, नाही तर मी नाव सांगणार नाही तुम्हाला. आणि याने अगोदर शाळेत नाव नेऊन टाकून दिलं, काय करसा?
दाखलं काढलं.
ए दाखला बी काढून आणला आणि मला नुसतं बरोबर हे करता. तू सांग बरं राधिका, खरे खोटं आहे?
बरोबर आहे.
हे बाय आला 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 खाली ये रे खाली. काय खोटं आहे? खोटं मी देता
काय
काय काय
जेवाल तुम्ही?
जेव्हा टायमाला व्हिडिओ घेऊ कशी घेऊ राहिली तू?
मग पाय ना कोण आलं, सासूबाईने काय आणलं तुला खायले?
माझ्या आवडीची गोष्ट आणली.
बापा का बा तर नवऱ्याला दिली की नाही?
नाही नाही, अलीकडची अलीकडची अलीकडची.
काय रे मामा तुला चुरमा आवडतो की बर्फी आवडती?
हा, मला दोन्ही आवडतं.
मग तर सासूने एकच आणलं ना.
माझ्या सासूने जे बी केलं ते आवडतं मला.
पा रे बाप्पा बायकोची कशी बरोबर करतो पा.
बाई का कोमल बरं मुठीत ठेवलं बाई नवऱ्याला तो या तू ना.
मामी
आणि तुम्ही असं काही टेन्शन घेऊ नका, आमचं दोघी नणंद भावजा चालूच असतं हसी मजाक.
हे मीठ आणा इकडे तिले.
आता तुम्ही म्हणता ना आपली रोहिणी, तर रोहिणी तिकडल्या घरात आहे. हाय की पिऊ?
हाव म्हण, हाव म्हण.
आता ते कागद खाली वा, त्या कागद खाली वा.
अरे मा हे घड्याची ते.
ओ
हा काय आणा तिला इकडे.
बोललं बोललं
दे लवकर माई येते ते माझी.
आली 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 रोहिणी. चुरमा बर्फी खाल्ली की नाही तू ना? मी चुरमा खाल्ला बाई.
आणा इथं.
<laughs> <laughs>
चुरमान बर्फी एकच आहे. अ मामी बाई.
जो गोडा गोडा करून आला बाई मम्मीले. आराम आराम पडिंबर पाहिजा. तर चला या सगळेजण आमच्या घरी जेवण करायले.
माझं ते हे काय घरी आलं.
आणि संध्याकाळी कार्यक्रम किती वाजता आहे बाई? 7 वाजता कार्यक्रम आहे. तुम्ही सगळेजण कार्यक्रमाला येऊ शकता. या मॅडम काही तुम्हाला आमंत्रण देणार नाही.
सगळ्यांनी या कार्यक्रमाला 7:30 वाजता.
किती वाजता? का बाई तू 7 वाजता सांगते, ती 7:30 वाजता सांगते. कसं बाई तुम्ही दोघे दोन्ही देराण्या जेठाण्या.
तरी मी उशीरच होणार. पाहिजे ना मग दोघी जण आहेत ना.
मग का वा तू तुझ्या लेकरीसाठीच बोलती का?
नाही सगळे पिऊसाठी बी ना.
मग पिऊ मग ह्या गाव आत्या का म्हणाली
नाही पण नाव मागं तू खाला का एकच आहे.
एकाच झकात टाकू आपण दोघी बहिणीले.
ते काय आवळ्या जावळ्या आहेत काय फरक आहे ना.
मग मागं पोटाक सांगा. मग काय आलं काला गाणे म्हणसान काय
मग अहो बाई अलग म्हणायला लागल ना.
पाहू.
गाणी कोणाला म्हणते ते?
हा आत्याले मस्त पाणी म्हणतात बाई माझ्या सासूले.
दोघी बहिणी सूर लावता मस्त.
बघा पिऊ बी हा म्हणती.
हाव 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 ना हाव.
हाय की पिऊ? आई जशी पोळी ते कागद घेऊन पोळीचे कुटका खातात दे तिच्या मामाचा चष्मा आणजा. माझा माझा प्यायला पाहिजे बापा.
नवा रडत ती तुला दे.
आणि तुम्ही सगळेजण कमेंट करता की ताई तुझा आवाज खूप मोठा आहे, तर मी काय करू, माझी आवाजच तसा आहे. आमच्या घरी असेच बोलतात सगळेजण, तर याला मी काही करू शकत नाही कारण की आवाजच तसा आहे माझा. आणि माझाच सोडा, आमच्या घरात सुद्धा असाच आवाज आहे, आईचा सुद्धा आवाज असेल तुम्हाला, पण मी थोडं जोरातच बोलते कारण तसा आवाजच माझा तसा आहे. आणि तुमची दाजी सुद्धा तशी बोलता, पण दाजी सहसा लोक कॅमेरासमोर जरा घाबरता, त्याच्याकरता सगळेजण जेवण करायला आले. तर आज भेंड्याची भाजी केलेली आहे, रस केलेला आहे, पुरणाची पोळी केलेली आहे. आता तुम्ही म्हणता तू जेवली का? तर नाही, आम्ही ज्यूस केलता ना, आता ज्यूस पेला होता तर बाहेर आम्हाला खूप ज्यूस लई मोठा पाजला, त्याच्याने आम्हाला काही भूक नव्हती म्हणून मी जेवले नाही. बाकी थोडीफार डेकोरेशन चालू आहे, काय करा काय नाही चालू आहे आमचं.
जेवते बस ना मग, बस ना इथं.
दे ना, हा तोच दे ना, दे ना, ये ना इकडं वरून ये ना.
तर भाऊ पुढे चालला, आता सामान सोडून आले.
मामाचा कुठे?
संध्याकाळी कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
मामीने दिला का?
आणि सोनचे पप्पा काही अजून आले नाही, उद्या परवा दिवशी येऊ शकता ते.
मामाचा चष्मा दिला का? मामाचा कुठे?
काम झालं तर दे बेटा पहिले लवकर. तर चल तो मी 10 मिनिटात भेटते, कारण की अजून थोडंसं त्यांचं जेवण घेऊन झाल्यावर बोलू आपण.
आहे.
ती वरून आम्हाला स्कूटी आणून दे.
तुमच्या लेक स्वतःहून जाऊन आणेन.
त्याला आणता येतं का बरं?
आणता येते ना.
त्याला आण लवकर, जाय लवकर. तुला एकूण तर एक भाषा विचारेन, तू भाषाची मन का ऐकत नाही का तू? तर भाषा पाय बरं इकडे ऐक, तू ऐक.
मी मोठा मग ते एवढी मोठी ते वाळू तर द्या.
मालिक का म्हणतो काय रे बेटा? मालिक मोठा आहे का? मालिक छोटा आहे रोहिणी.
आता मग एवढं वाळू द्या, दंदन पडत नाही, पाय घसरण.
हा मग देतो पण ती थांब ना जरा,
अरे वली आहे ना फरशी, पाय घसरून ना मम्मीचा घसरून पडेल ना, मी दम धर ना.
लवकर आणून दे. हा वरून आम्हाला स्कूटी पाहिजे, गाडी पाहिजे रे?
हा. स्कूटी.
स्कूटी पाहिजे. स्कूटी हा दारी खेळशील का? दारी नाही रे बा, दारी ऊन तपा लागलं, ऊन लागलं तर
घरातच
तरी पाय ऊन किती आलं पाय ना.
मंडप लावेल मंडप.
आता या मॅडमनं फरशी पुसली एवढी, आता कधी जाते काय सांगा आणायला. स्कूटी आल्यावर पाहते गंमतच पाहू आपण स्कूटी आणते काय आणते तर.
आणि रिकामी
आणणार नाही का?
पुसलाच नाही.
नाही आल्या का मॅडम? आली आली आली. थांब म्हणते थोडा, आणतो म्हणते. आणि थांब थोडं, आजची गमत पाहून आपण आणते की आणता.
चांगलं तू.
हा थांब बाई, पाय मा बाबा भाषेच्या माम्या पा कशा आहे. अरे वा, अरे वा, अरे आणतो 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 आणतो, नीचे आणतो नीचे आणतो. हा चला बसा आता, चला धन्यवाद. हा
पोरगी झोपली, पाय चप्पल घाल, डोक्याला बांधा, डोके जावा जाऊन जा म्हणा बायाला
आई डाली डाली.
हाव कोमल जान बर.
जाय ना बारशाला या म्हणा, नाव ठेवायला या म्हणा पोरीचं.
हा
त्या गायकवाड बाईला त्याला नाव गाणे म्हणता येते.
हा तू तर म्हणते गायकवाड बाई घरी नाही आहे
गायकवाड बाई गाडीवाली नाही,
ही का नाही का?
गाडीवाली.
सुटीची मम्मी, मग सुटीची मम्मी गाणे म्हणता येतं का? जा मग दोघी देरान जेठान जाणी का मी येऊ?
आवाज तर खूप लहान आहे तिचा.
हा चाल मग, मग घर माहिती का तुम्हाला?
नानीबाईच्या घरी आहे. हा खरं आमच्या.
चला मग आम्ही जातो आणि आमंत्रण देऊन येतो. आहे काय
तिकडे सांगा, मुस्लिम घरी सांगू नका.
कुठं?
गोपी ज्योतिराव सांगू.
गोपीच का?
ज्योतिराव
हो आमच्या लागा लागला मला
ते तू लाड आहे बाई, तू लाड आहे.
जाऊ दे माझे, नको सांगू. चला आता आम्ही आमंत्रण देऊन येतो आणि तुम्हाला संध्याकाळी भेटू.
पाय नको, पाय नको ठेवू, पाय नको ठेवू.
आजचा व्हिडिओ एवढाच होता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पसंत फॉलो सुद्धा करा.
गेली का झोप?
तोपर्यंत सगळ्यांना
जय माता, जय माता.
जय महाराष्ट्र.